नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2024मध्ये विचारलेले जीकेचे प्रश्न पाहणार आहोत. चला तर लगेचच प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणास म्हटले जाते? उत्तर येत असतील तर उत्तर कमेंट करायचे आहेत. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणास म्हटले जाते? M S Swaminathan. पर्याय क्रमांक बी, M S Swaminathan. Most IMP प्रश्न आहे, 5 स्टार असणारा प्रश्न आहे. ठीक आहे, बऱ्याच वेळेला रिपीट झालेला आहे. भारतीय हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan. जर प्रश्न जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणून विचारला तर नॉर्मन बोरलॉग. ठीक आहे, नॉर्मन बोरलॉग हे नाव देखील लक्षात ठेवायचं आहे, जागतिक हरित क्रांती. जर भारतीय हरित क्रांती विचारलं तर डॉक्टर MS Swaminathan. या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आहे वर्गीस कुरियन. वर्गीस कुरियन यांना श्वेत क्रांती किंवा पांढरी क्रांतीचे जनक असं म्हटलं जातं. ठीक आहे, प्रश्न विचारलेला आहे यांच्यावर. तसेच यांनी सुरू केलेला फ्लड ऑपरेशन हा काही प्रोजेक्ट आहे, ऑपरेशन फ्लड हा दूध उत्पादनाशी संबंधित आहे. याच्यावर बऱ्याच वेळेला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. अमूल कंपनीची स्थापना वर्गीस कुरियन यांनी केलेली आहे. अमूल ही जगातील सर्वात मोठी दूध कंपनी आहे, तिची स्थापना वर्गीस कुरियन यांनी केलेली आहे. वर्गीस कुरियन यांना भारताचे मिल्कमॅन देखील म्हटलं जातं. ठीक आहे, त्यांना 1963मध्ये रॅमन मॅगसेसे हा पुरस्कार मिळालेला आहे. पद्मभूषण, पद्मविभूषण देखील मिळालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी सुधा मूर्ती आहेत, ऑप्शन सी. तर सुधा मूर्ती या लेखिका आणि समाजसेविका आहेत. रतन टाटा हे भारतातील सुप्रसिद्ध उद्योजक आणि दानवीर होते. ठीक आहे, त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील चले जाव ही चळवळ कोणी सुरू केली होती? मित्रांनो, स्वातंत्र्य लढ्यातील सर्वात महत्त्वाची चळवळ म्हणजे चले जाव ही चळवळ. ठीक आहे, तर ही चळवळ महात्मा गांधी यांनी सुरू केली होती. आता सुरू केली होती महात्मा गांधींनी, तर विचारलं जाईल केव्हा सुरू केली होती. ठीक आहे, 1942ला सुरू केली होती. कुठून सुरू केली होती? मुंबई या ठिकाणापासून सुरू केली होती. ठीक आहे, 9 ऑगस्ट 1942ला मुंबई येथून या चळवळीची सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, या चळवळीमध्ये महात्मा गांधींनी करा किंवा मरा हा नारा दिला होता. या ठिकाणी पर्याय बी जर पाहिला, पंडित नेहरू यांच्यावर मोस्ट रिपीटेड प्रश्न कोणते आहेत? तर भारताचे पहिले पंतप्रधान कोण? ठीक आहे, हा प्रश्न विचारला जातो, पंडित जवाहरलाल नेहरू उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर यांचे ग्रंथ विचारले जातात, त्यापैकी महत्त्वाचा ग्रंथ भारताचा शोध, यालाच डिस्कवरी ऑफ इंडिया देखील म्हटलं जातं. हा ग्रंथ वारंवार विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा ग्रंथ ग्लिम्पसेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री. यापैकी भारताचा शोध किंवा डिस्कवरी ऑफ इंडिया हा जो ग्रंथ आहे त्यांनी महाराष्ट्रातील अहमदनगर किल्ल्याच्या तुरुंगात असताना लिहिलेला आहे.
मोस्ट IMP प्रश्न पंडित नेहरूंवर विचारला जातो, त्यांच्या समाधीस्थळाचं नाव. ठीक आहे, शांतिवन असं त्यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर लोकमान्य टिळक ऑप्शनमध्ये आहेत, तर ऑप्शनमध्ये लोकमान्य टिळक यांच्याबद्दल देखील बरेच प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारले जातात. त्यापैकी शिवजयंती व गणेशोत्सवाची सुरुवात कोणी केली तर लोकमान्य टिळकांनी. तसेच लोकमान्य टिळकांनी केसरी हे जे वृत्तपत्र आहे ते कोणत्या भाषेतून सुरू केले होते? मराठी. आणि मराठा हे वृत्तपत्र इंग्रजी भाषेतून सुरू केले होते. ठीक आहे. त्यानंतर मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा भगवद्गीतेवर आधारित ग्रंथ लिहिला होता. तसेच The Arctic Home in the Vedas हा देखील प्रश्न त्यांच्यावर विचारलेला आहे. त्यांचा जन्म रत्नागिरीमधील चिखली या ठिकाणी झाला होता. जन्मतारीख तुम्ही मला कमेंट करून सांगायची आहे. आपलं मूळ उत्तर आहे, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील चले जाव ही चळवळ महात्मा गांधी यांनी सुरू केली होती. त्यानंतर प्रश्न आहे, ग्रामपंचायतीचे सचिव कोण असतात? कोण असतात? ग्रामसेवक. पर्याय क्रमांक बी, ग्रामसेवक हे ग्रामपंचायतीचे सचिव असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, डॅश डॅश हे भारतीय वंशाचे व्यक्ती ब्रिटनचे पंतप्रधान होते. कोण होते? पर्याय क्रमांक बी, ऋषी सुनक. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ए, कमला हॅरिस या अमेरिकेच्या पहिल्या महिला तसेच पहिल्या भारतीय वंशाच्या उपराष्ट्राध्यक्ष राहिलेल्या आहेत. ठीक आहे, कमला हॅरिस. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या सुप्रसिद्ध कवींना कुसुमाग्रज म्हणून ओळखले जाते? कोणाला? विवा शिरवाडकर. पर्याय क्रमांक सी, विष्णू वामन शिरवाडकर असं त्यांचं संपूर्ण नाव आहे. यांना महाराष्ट्रात कुसुमाग्रज या नावाने ओळखलं जातं. यांचा जन्म 27 फेब्रुवारी 1912ला नाशिक जिल्ह्यामध्ये झाला होता. 27 फेब्रुवारीला जन्म झाला असल्यामुळे 27 फेब्रुवारी हा जो दिवस आहे तो महाराष्ट्रात मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांचं सर्वाधिक गाजलेलं नाटक म्हणजे नटसम्राट. ठीक आहे, हे नाटक परीक्षेत वारंवार विचारलेलं आहे. नटसम्राट हे नाटक कुसुमाग्रज म्हणजेच विवा शिरवाडकर यांचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी option A, option B, option सीची जी काही टोपण नावं आहेत ती तुम्ही मला कमेंट करून सांगायची आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, माजी पोलीस महासंचालक श्रीमती मीरा बोरवणकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? कोणते पुस्तक लिहिलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी, मॅडम कमिशनर. पुढील प्रश्न आहे, विम्बल्डन ही स्पर्धा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? विम्बल्डन ही स्पर्धा टेनिस या खेळाशी संबंधित आहे, टेनिस. त्यानंतर प्रश्न आहे, शिलाँग ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. शिलाँग ही भारतातील कोणत्या राज्याची राजधानी आहे?
त्यानंतरचा प्रश्न आहे, डॅश डॅशला पॉवर हाऊस ऑफ सेल किंवा पेशीचे ऊर्जा स्रोत म्हणतात. पॉवर हाऊस ऑफ सेल कोणाला म्हटलं जातं? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी मायटोकॉन्ड्रिया हे योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आहे बघा, DNA हा जो प्रश्न आहे याच्यावर फुल फॉर्मचा प्रश्न विचारला जातो, DNAचा फुल फॉर्म. ठीक आहे, डीऑक्सिरायबो न्यूक्लिक ॲसिड आणि RNA देखील आहे, याचा देखील फुल फॉर्म लक्षात ठेवायचा आहे, रायबो न्यूक्लिक ॲसिड. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण? कोण आहेत? रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांना पहिला भारत सॉरी इतर साहित्यासाठी त्यांच्या गीतांजली या कादंबरीला साहित्याचा नोबेल मिळालेला आहे. कधी? तर 1913ला, 1913ला मिळालेला आहे. त्यानंतर ऑप्शन डी CV Raman आहेत बघा. CV Raman हे दुसरे भारतीय आहेत नोबेल पारितोषिक मिळवणारे. त्यांना 1930मध्ये नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे भौतिकशास्त्रासाठी. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे केव्हा साजरा केला जातो? केव्हा साजरा केला जातो? पर्याय क्रमांक डी 2 जानेवारी. ठीक आहे. महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना केव्हा झाली कमेंट करून सांगा. 21 ऑक्टोबरला पोलीस स्मृती दिन साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? कोणत्या ठिकाणी भरतो? पर्याय क्रमांक बी त्र्यंबकेश्वर. ठीक आहे, त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र आहे, ते नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. भारतात एकूण 4 ठिकाणी कुंभमेळा भरतो. ठीक आहे, 4 ठिकाणी, त्यापैकी त्र्यंबकेश्वर एक आहे. ठीक आहे, ते 4 ठिकाण देखील आपल्याला माहीत पाहिजेत. उत्तराखंडमधील हरिद्वार, उत्तर प्रदेशमधील प्रयागराज, महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर आणि मध्य प्रदेशातील उज्जैन या ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरत असतो. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञास भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते? कोणास ओळखले जाते? डॉक्टर APJ Abdul Kalam. ठीक आहे, डॉक्टर APJ Abdul Kalam यांना भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. यांच्या राष्ट्रपतीपदाचा कार्यकाल विचारलेला आहे परीक्षेमध्ये. त्यांनी भारताचे राष्ट्रपतीपद भूषवले आहे कधी विचारलं जातं. ठीक आहे, 2002 ते 2007 या कार्यकाळात त्यांनी राष्ट्रपतीपद भूषवलेलं आहे भारताचं. ठीक आहे, APJ Abdul Kalam यांना भारतरत्न हा पुरस्कार कधी मिळालेला आहे असा देखील प्रश्न विचारला जातो, तर 1997ला मिळालेला आहे, 1997.
या ठिकाणी ऑप्शन ए आहे बघा, विक्रम साराभाई. गेल्या भरतीमध्ये विचारलेला प्रश्न, भारतीय अंतराळ कार्यक्रमांचे जनक कोणास म्हटले जाते? तर विक्रम साराभाई. ठीक आहे. इस्रोच्या स्थापनेमध्ये यांचा प्रमुख वाटा आहे. इस्रोचे जनक जरी विचारलं तर विक्रम साराभाई उत्तर द्यायचं आहे. या ठिकाणी सरदार पटेल आहेत बघा, यांना भारताचे लोहपुरुष किंवा आयरन मॅन ऑफ इंडिया म्हटलं जातं. दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कर्णधाराने कोणतीही ICC trophy जिंकलेली नाही? कोणत्या कर्णधाराने जिंकली नाही? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए विराट कोहली याच्या नेतृत्वात भारताने कोणतीही ICCची विश्वस्तरीय ट्रॉफी जिंकलेली नाही. ठीक आहे. आता या ठिकाणी ऑप्शन बी आहे बघा, रोहित शर्मा. रोहित शर्माच्या नेतृत्वामध्ये भारताने ICC T20 विश्वचषक 2024, ठीक आहे, आणि ICC champions trophy 2025 हे दोन ICCचे चषक जिंकलेले आहेत. ठीक आहे. रोहित शर्माच्या नावावर दोन ICC trophy आहेत. त्यानंतर कपिल देव आहेत बघा. कपिल देव यांच्या नेतृत्वामध्ये भारताने पहिला एकदिवसीय विश्वचषक जिंकला होता. कधी? 1983मध्ये. ठीक आहे. 1983मध्ये कपिल देव यांच्या नेतृत्वात भारताने पहिला एकदिवसीय विश्वचषक जिंकला. त्यांच्या नावावर एक ICC trophy आहे. या ठिकाणी महेंद्रसिंग धोनी भारताचे सर्वात जास्त यशस्वी कर्णधार. ठीक आहे. यांच्या नावावर तीन ICC trophy आहेत. त्यामध्ये पहिली जी त्यांनी मिळवलेली आहे ती ICC T20 world cup 2007. ठीक आहे. ICC T20 world कपची सुरुवात ही 2007ला झाली आणि पहिलाच T20 world cup हा आपल्या भारताने जिंकलेला आहे महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वात. ठीक आहे. दुसरं ICC trophy त्यांनी जिंकली ODI विश्वचषक म्हणजेच एक दिवसीय विश्वचषक 2011. ठीक आहे. 2011ला एक दिवसीय विश्वचषक जिंकला. त्यानंतर ICC champions trophy 2013ला जिंकली. ठीक आहे. अशा प्रकारे महेंद्रसिंग धोनी यांच्या नावावर तीन ICC trophies आहेत आणि आतापर्यंतचे ते सर्वात यशस्वी कर्णधार आहेत. त्याच्यावर सेपरेट प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो, हां, कोणाच्या नावावर किती ICC trophies आहेत म्हणून. पुढील प्रश्न आहे, मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हटलं जातं? कोणास म्हटलं जातं? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं जातं. जर विचारलं मराठी भाषेचे शिवाजी तर विष्णुशास्त्री कृष्णशास्त्री चिपळूणकर. ठीक आहे. विष्णुशास्त्री कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हटलं जातं. मराठी भाषेचे जॉन्सन विचारलं तर कृष्णशास्त्री चिपळूणकर. ठीक आहे.
या ठिकाणी पर्याय क्रमांक बी दादासाहेब फाळके हा महत्त्वाचा ऑप्शन आहे. यांच्याबद्दल कोणते प्रश्न विचारले जातात पोलीस भरतीत? तर बघा, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण? तर दादासाहेब फाळके. सरकारने यांच्या स्मरणार्थ 1969मध्ये दादासाहेब फाळके हा पुरस्कार सुरू केला होता. ठीक आहे. हा चित्रपटसृष्टीतील सर्वोत्कृष्ट पुरस्कार आहे. हा प्रश्न देखील विचारलेला आहे. चित्रपटसृष्टीतील सर्वोत्कृष्ट पुरस्कार कोणता? तर दादासाहेब फाळके हा पुरस्कार. ओके. दादासाहेब फाळके यांनी भारतातील पहिला चित्रपट दिग्दर्शित केला होता. कोणता होता? राजा हरिश्चंद्र. 1913ला हा चित्रपट आला होता, जो मूकपट म्हणजेच फक्त चित्र पाहता येणार होते, आवाज कोणताही नव्हता त्या चित्रपटाला. तर हा जो पहिला चित्रपट आहे भारतातील तो दादासाहेब फाळके यांनी तयार केला होता, म्हणून त्यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर प्रश्न आहे, एनाफिलस डासाची मादी चावल्यामुळे कोणता रोग होतो? कोणता रोग होतो? मलेरिया. पर्याय क्रमांक ए मलेरिया हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. एनाफिलस डासाची मादी चावल्यावर मलेरिया होतो. ठीक आहे. हत्तीरोग किंवा हत्तीपाय रोग हा जो आजार आहे तो क्युलेक्स प्रजातीच्या डासांमार्फत होतो. क्युलेक्स हा प्रश्न विचारलेला आहे, क्युलेक्स प्रजातीच्या डासांमार्फत. क्षयरोग आणि एड्स कशामुळे होतो मला कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, सर्व प्रश्न 2024च्या भरतीमध्ये विचारलेले आहेत. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.